अखेर पंकजा मुंडे आमदार बनल्या, 10 वर्षांनी उधळला विजयाचा गुलाल. विधान परिषद निवडणुकीत किती मतं मिळाली? वडील दिवंगत गोपीनाथ मुंडेंचा बालेकिल्ला असलेल्या परळी मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. या पराभवानंतर विजयाचा गुलाल उधळण्यासाठी माजी मंत्री पंकजा मुंडे तब्बल 5 वर्षांची त्यांनी वाट पाहिली. तत्पूर्वी 2014 विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी परळी मतदारसंघातून धनंजय मुंडेंनी परळी मतदारसंघातून धनंजय मुंडेंचा तब्बल 24,000 मतांनी पराभव करत मोठा विजय मिळवला होता. त्याचवेळी गावकी भावकीप्रमाणे अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत कार्यकर्त्यांसह पंकजा मुंडेंनी आनंदोत्सव साजरा करत विजयाचा गुलाल उधळला. मात्र त्या गुलालानंतर संसदीय राजकारणातील विजयाचा गुलाल उधळण्यासाठी तब्बल 10 वर्षांची वाट पाहावी लागली. त्यात 2019च्या पराभवानंतर जवळपास 5 वर्षांचा राजकीय वनवासच त्यांच्या नशिबी आला होता. त्यामुळे आता विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने 10 वर्षानंतर पंकजा मुंडेंनी कुटुंबियांसह विजयाचा गुलाल उधळला.
मला आज एवढा आनंद आहे लोकांच्या चेहऱ्याकडे पाहून. लोक खूप आनंदात आहेत. खूप काल परवापासून लोक येऊन थांबलेले आहेत. माझं सर्व जे राजकारण आहे ते समर्पित आहे त्या सर्व लोकांना आणि त्यांना आनंद झाला आहे, हा माझ्यासाठी फार मोठा आनंद.
राज्याच्या राजकारणात परतल्यानंतर काय प्रतिक्रिया?
आता अजून मी पाऊल ठेवेन सही करून तेव्हा प्रतिक्रिया, पण आनंद वाटतोय. मी जिथे जास्त परफॉर्म करू शकेन, जास्त काही पक्षासाठी अजून काम करू शकेन, तर तिथे मला अजून आनंद होईल. आता राज्याचा, देशाचा अनुभव तर झालाच, आता हा राज्याचा अनुभव आणि निवडणुकीचा अनुभव, पूर्वीच्या 2-3 निवडणुकीचा अनुभव, मला वाटतं खूप छान काम करतंय.
Bureau report, SBN Marathi.